एक नवीन मुलगा सरांकडे ऍडमिशनसाठी आला. तर अ, आचरेकर सरांनी पटकन माझं नाव घेतलं, मला सांगितलं, अमोल इकडे, ह्याला समजाव की जॉग करून राऊंड मारायचे, ती कशी मारायची. सरांची प्रथा होती, सरांचं नेट सेशन स्टार्ट व्हायच्या अगोदर एक shivaji parkला एक राऊंड मारायचो आम्ही. तर अ, मी त्याला सुरुवात केली सांगायला की अ, इकडनं जा, मग बेंगॉल क्लब येईल, बेंगॉल क्लबवरनं असा टर्न घेतला, भारत येईल, तिकडनं थोडा पुढे गेला आता माहीम जुवेनाईल येईल, तिकडनं असा थोडा टर्न घेतला. असं करत करत मी त्याला रामायण सगळं सांगितलं. shivaji park जिमखान्यापर्यंत मी पोहोचलेलो, तोपर्यंत एक टपली आली माझ्या डोक्यावरती. बघितलं, मागे बघितलं तर सर होते. मला बोलले, अरे गाढवा, त्याला सांग की सगळे पिचेस आतमध्ये ठेवून एक प्रदक्षिणा घाल. त्या दिवशी मला कळलं की क्रिकेट हे माझं देऊळ आहे आणि पिच ही माझी मूर्ती आहे.